बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. बहुसंख्य असलेल्या मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण न देता वेगळे आरक्षण द्यावे, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा यावेळी सिन्नर येथील समता परिषद, 12 बलुतेदार संघ व सकल ओबीसी बांधव यांच्या वतीने देण्यात आला आहे. मागण्याचे निवेदन सिन्नरचे तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी राजेंद्र जगझाप, ज्ञानेश्वर दराडे, डॉक्टर योगेश गोसावी, विनायक सांगळे, चंद्रकांत दादा वरंदळ, विशाल चव्हाण, किरण कोथमिरे, विनोद शितोळे, राजेंद्र भगत, ज्ञानेश्वर लोणारे, संदीप भालेराव, मेघाताई दराडे, चंद्रकांत माळी, प्रवीण जगताप, रामचंद्र नरोटे, मल्लूकाका पाबळे, विलास दराडे, भगवान आव्हाड, विनायक सुतार, महेंद्र कानडी, संजय सोनवणे, नारायण संत, भानुदास मेंगाळ, रवींद्र वेलजाळी, साईनाथ पठाडे, शशिकांत कांदाळकर, महेंद्र सांगळे, विलास सांगळे, दिगंबर पगार, डॉक्टर संदीप लोंढे, भगीरथ माळी, तानाजी सानप, अंजली वायचळे, जिजाबाई आव्हाड आदीसह ओबीसी बांधव उपस्थित होते.